आणि इथे कोण काय खात आहे? तर आल्या आल्या शाळेतनं कोण रुसलं होतं? <laughs> तर ताईनं दादानो, ही आहे आमची चिवताई. म्हणजे लहानपणी खूप छोटीशी होती म्हणून तिला आपण टोपण नावाने चिवताईच म्हणतो. पण आमची चिवताई काय करते माहिती आहे का? भाजी बरोबर अजिबात चपाती खात नाही, नुसती कोरडी भाजी खाते. आणि एवढी मी खवळले पप्पा तर नको खाऊ म्हणले भाजी, नुसती चपाती खा त्याच्याबरोबर. तर खूप तन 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 करायला लागली, अशी डेंजर अंगी घालणी सारखी करत होती, आहे का नाही? आणि आज आम्ही गेलेलो नाही बाजारला आणि आज आम्ही बाजारलाच गेलो नाही. त्याचं कारण असं झालं, दाजींना आज परत ताप आला. बाजारचा माल वगैरे टाकला होता, मटकी वगैरे भिजायला टाकली होती, पण दाजींना ताप आल्यामुळं म्हटलं नको जायला बाजारला, आरामच करू द्या. काल गेले होते घेऊन, काल काही त्यांना त्रास नाही दिला, मीच गिराईक केलं. पण त्यांना ताप आल्यामुळं म्हटलं नको, परत डोक्याला उद्योग होईल, परत अजून काही कुटाणे वाढले तर, म्हणून नको म्हटलं, कॅन्सल केले. आजचा माल उद्या विकता येईल, काही अडचण नाही, पण माणसाला बरं वाटलं पाहिजे. सगळ्या गोष्टी बघूनच सगळ्या काही गोष्टी कराव्या लागतात. आणि बघा इकडं इकडं कोण काय खातंय. आणि घरातलं कितीही पसारा आवरा तेवढाच पसारा परत होतो, हाय का नाही? आणि एका ताईंची छान कमेंट आलेली आहे की माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे तरीसुद्धा बहीण भावंड भांडतात. पण या बहीण भावंडाचं प्रेमच भांडणामध्ये असतं. पण तुम्हाला काय सांगू, उठल्या उठल्या देवाचं नाव घ्यायचं का यांच्या भांडणाचंच नाव, उठलं की चालूच होतं, मिटवायचं काही नाव नसतं. रोज गजरच असतोय अलाराम सारखा सारखा चालू असते. गप गप म्हणलं तरी काय पोरं ऐकत नाही. मग माझं डोकं लय दुखतं, कारण सकाळचं मला काम आवरायची गडबड यायला अगं चिवताय तू गप, ओम तू गप, चिवताय तू गप, ओम तू गप म्हणता म्हणता मी दमून जाते. मी तर कधी कधी बोलायचं सोडून देते. तर चला आता थोडंसं मी पण आराम केला, आता आवरते, फ्रेश होते, चहा करते पहिल्यांदा. चिवताई शाळेत आलेली आहे, ओम सुद्धा आलेला आहे. तर बघा काय म्हणती?
मी काय म्हणलं माहिती का मम्मीला? तिकडून आले
हिचा नेमकं हे का तू खऱ्याची बाजू घेत नाही, तू खऱ्याची ही अशी लेक माझी भांडती माझ्यासारखं.
माझा भाऊ अभ्यास करत होता, हे मम्मीच्या हातात ओमजा आला, मग त्याची चटणीच होती.
हा हा
त्या शाळेत ना आला असं कपडे बदल अभ्यासाला बसला. म्हणलं सूर्य कुठं उभारला, पश्चिमेला का सूर्य आला?
हा.
मग त्याने अभ्यास
पश्चिमेला का कुठं दक्षिण, पश्चिम का पूर्व का पश्चिमेला उगवतात म्हणतात, असं म्हणतात बाबा.
आणि मग मी भाजी आणली, चेंज करून भाजी आणली. मला आवडतं बटाटा. मग म्हणलं मग ताव मारायचा होता. मग इथे येऊन बसले सोप्या आणि तर पप्पा उठले की कोरडा खात्यात का, असं तसं चपाती नाही का, अशी तशी खवळले.
मग चपाती नाही का, चपाती बरंच खायला पाहिजे का नाही?
आणि माझी मम्मी मला म्हणली, तुला काय निमंत्रण द्यायचं का? त्या टोपल्यातली चपाती आणून खा. तर मग मी तना तना करत बाहेर गेले, मग तसेच बसले. नंतर मला म्हणते की चपाती.
ड्रायफ्रूट खा. मग आता मी मग खाते बघा.
हा, मग आणि मग ड्राय.
काय खाती? काय का तरी बघा, ही एवढी लुकडी. सगळे म्हणतात तुमची पोरगी इतकी का लुकडी, तिला खायलाच नाही घरी आमच्या.
नाही नाही, आहे खायला. मग परत दुसरी गोष्ट झाली.
तरी किती काळजी घेते.
काय झाली?
पप्पाने बोर्नव्हिटा आणलाय, सकाळचे अंडे उकडून देते.
हा, मी ना इथं बसले.
बघा बघा बघा, सत्याचा आवाज दाबल्या जातोय.
ऐका, मी ना इथं बसले आणि मम्मी मम्मी ना इम्पॉर्टंट काहीतरी बघत होती.
तर चला आता आवरू दे मला.
मी म्हणलं, मम्मी, लोकांच्या आई बघ की पोरं शाळेत नाही आले की लगेच चहा करायला ठेवतात आणि तू काय करती?
मग फ्रेश होऊ द्या जरा, मी पण रेस्ट गेली. चहा करायचा आहे की थोडासा मम्मीला पण आराम पाहिजे. आणि आता फ्रेश होते, ते हॉटेलची मटकी द्यायला जायचे. पप्पांना एकट्यांना नाही पाठव, मी पण जाते की बरोबर.
नाही नाही, तू पापा. तू इथं
बघा अशी करती. आता पप्पा आजारी का नको बरोबर जायला, चक्कर बिक्कर आली काय झालं नाही जायचं, पप्पांबरोबर जायचं.
नाही, माझ्या बरोबर
तर हॉटेलची मटकी द्यायला अगोदर चहा करते, हिला चहा दूध देते, ओमला देते, दाजींना देते, मी पण पेते आणि जाते.
मला पण नाही मी पण लक्ष
ही काय म्हणतात ना,
सासूबाई मी.
नाही सासूबाई, ही माझी सासूबाई
मी लय सासरवास करते अशी म्हणती.
हा लय म्हणती ना, लय म्हणती सासरवास करते, लय नखरा करती आणि सारखी त्या माझ्या ओमला त्रास देती.
राहू दे तुला कुणाचा भाऊ आमच्याकडे.
तर इथे मी मांडलेला आहे आता चहा. फ्रेश झालेले आहे, हातपाय तोंड धुतले, वस्त्री वगैरे झाडून झालेली आहे. किती ओरडतोय आणि ओम हातपाय तोंड धुतोय तर किती वर. तर बघा हातपाय तोंड धुतोय किती ओरडतोय. आता गरम पाणी होतं ना बाळा सगळं. हा टॉवेल नाही आणला का? थांब टॉवेल, थांब टॉवेल देते.
अगं ढाल ढाल.
बघा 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 किती सेवा करावं लागते ह्यांच्या हाताखाली. म्हातारा झाल्यावर माझ्या हाताखाली करशील का?
एवढं गरम पाणी चटका चटका बसतो ना.
होय का? आणि तिकडे चहा उकळतोय आपला, तोपर्यंत मी माझं पण आवरून घेते, कारण मटकी द्यायला जायचे बा पाटील चावडीवाल्या.
मी आले मी खास.
हां हां, कसं कसं?
अचानक बरं त्याला मग साडी इंस्टावरती रील करते तुझ्यासाठी.
हां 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 हां, अजून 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 अजून.
आता नाही.
चला आता चहा उकळलाय, चांगलं दूध ओतते, चहाला उकळून देते. आणि मी
मी आलो मटकी देऊन.
येते की मी बरोबर. कुणाबरोबर चालले? कुणाबरोबर चालले? चहा ठेवलाय मी, नाही जाऊ आपण थांबा. आणि इकडे चाललेली आहे आमच्या आबाची तयारी, उद्या विकायला जायची. तर बघा इकडे छान असा आबानी हरभरा वाटाणा मटकी मटकी ते भरलेलं आहे. आबा ते कोंबडीची अंडी काढायची की आपल्याला? आणि आजी तिकडे पाणी भरती. हा
कोंबड्याला कालवा करतील आता सकाळ.
नको जायला, त्या लाकडावरती बसतेत का बघू आपण आता. कोंबड्या खूप दिवस झाले डालल्यात आम्ही.
अंडी घाण झाली असते.
अरे अरे, कॅरेटवरच बसते दाबा त्या. आमचं बाळ इकडं अभ्यास करतोय. काय करतोय गं बाळ? माझं बाळ काय करतोय?
क्रीम केली माझ्या दादानं. माझ्या दादानं, माझ्या दादानं क्रीम. मला पण एक कसला अच्छी. मग तुझे विशेष पूर्ण नाही करणार मी. एकच गाज मग करते. नाही. दादू माझे छेटली.
मस्का नका लावू.
मस्का नका लावू. मस्का नसतो रे ते, पावभाजी मस्का लावते. मी कशाला लावू तुला?
चारकी आपल्या ताईला एक चारकी. ए बाबू बाबू.
बाबू, मग मी तुला 10 विशेष देईन.
बरोबर, दोघं मस्का लावतात मला.
बाबू.
दादू.
बाबू, ए चार चार. ए मार तो हात नको पकडा तू. अशीच कधी प्रत्येक त्याने प्रेमाने चारलं तर खायचं. सोड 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 सोड. बघ बघ चोरटी बघ. खाऊ दे खाऊ दे आपली. तर चला, छानसा चहा उकळलेला आहे आणि माझं पण आवरून झालेलं आहे. तर आता दाजींना त्यांना चहा देते पहिला.
घे डबल.
छानपैकी आता सगळ्यांना गरम गरम.
अशी जळू दे.
आणि आता अंधार लवकरच पडतो, कारण दिवस खूप छोटा आहे, रात्र मोठी आहे.
मला जायचं.
आणि आमच्या इकडं खूप थंडी आहे. तुमच्या इकडं आहे का थंडी? कमेंट करून सांगायला. प्रचंड थंडी वाढली. तर चहा
पाहिजे माझ्या जीवनात रे.
दाजींना थोडं जास्त देते.
चहाच पहिलं प्रेम रे.
आणि आमच्या आगाव पोरांना दूध द्यावं लागतंय.
काय बोलली?
आगाव.
आगाव नाही आम्ही. आम्ही असे शांत निरागस मुलं आहे.
लय निरागस.
मंगन तुझ्या पोटी जन्म घेतलाय शेवटी.
लय खोडकर निरागस आहे तुम्ही लेकर. चला, पप्पांना चहा देऊ. तर या तुम्ही पण चहा घ्यायला कधीतरी अवश्य माझ्या घरी या, नक्कीच या चहा घेण्यासाठी. चहा नाही, बाकी जेवण वगैरे करण्यासाठी पण या. तर चला, आता चहा वगैरे घेते आणि मटकी भरायची आहे. तर बाहेर बघा किती अंधार पडलाय. तर बाहेरचा दिवा वगैरे लावलेला आहे. तर बाहेर बघू शकता तुम्ही किती लवकर अंधार पडतोय ते. खूप लवकर अंधार पडतो, कारण आता मी म्हटलं मगाशी तुम्हाला की नाही का रात्र मोठी आणि दिवस छोटा आहे, त्याच्यामुळं लवकरच अंधार पडतोय. तर जायचंय मटकी भरायची. असं वाटतंय 8च वाजलेत रात्रीचे. आता सध्या 5:45 वाजलेले आहेत, तर एवढा अंधार पडलाय. तर चला इकडं दाजीन बघ, दाजींनी तर किती दिवस झालं स्वेटर घातलाय, अजून काढलाच नाही स्वेटर आहे ना. थंडीच वाजते ना, अचानक दाजींना लय ताप आला, त्याच्यामुळं मी आजचा बाजार कॅन्सल केलेला आहे. माणसाच्या जीवापेक्षा पैसा महत्त्वाचा नाही, माणसाचा जीव खूप महत्त्वाचा आहे. त्यांना ते मला चल म्हणत होते, म्हणले चल, मी म्हणलं राहू द्या, उद्या विकता येईल तो माल. आणि त्याच्यात हॉटेलवाल्याची पण ऑर्डर आली, तर म्हणलं देऊन या, त्यांना एकट्याला नाही पाठवणार मी. ते म्हणत होते इथल्या शेजारच्या मुलाबरोबर जातो, म्हणलं नको, मीच येते तुमच्याबरोबर, आहे का नाही. तर चला आता चहा वगैरे घेते आणि मटकी भरताना दाखवते तुम्हाला. आता आम्ही चाललोय मटकी द्यायला आणि आम्हाला इथं भेटलाय गौरव. ए गौरव, काय करतो, काय करतोय? अगं वय वय वय, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. डोक्यात टोपी का नाही घातली मैना त्याच्या?
काढून फेकून देतोय सगळं आता.
ही आहे मैना.
आणि गौरव महिनाचा कसं बघतोय बघ, त्याला सर्दी पण झाली वाटतं.
लय सर्दी झाले.
तर आता आम्ही लागलेलो आहे हायवेला. तर बघा किती गाड्या ये जा करतात आणि मला भीती वाटते, त्याच्यामुळे मी दाजींना एकटं कधीच पाठवत नाही. आणि आता आजारी हा भाग वेगळा आहे, पण हिरवी पण मी तुम्हाला एकटं पाठवते का हो?
नाही नाही.
दाजी आता तुम्हाला अंधारात नाही दिसणार, पण एकटं मी त्यांना कधीच पाठवत नाही, काय मी त्यांच्या सोबत असते. तर चला आता हॉटेलला गेल्यावर दाखवते तुम्हाला. तर बघा किती गाड्या चालल्या ते. आपल्याला आता इथून डिवायडरनी पलीकडे जायचं आहे हॉटेलच्या साईडला. तर खूप गाड्या आहेत बाबा, प्रचंड वेगाने चाललेल्या आहेत. सावकाश गाडी घ्या बरं का. थांबा यांना जाऊ द्या अगोदर. हायवेला गाड्या जातात, ट्रक पण फास्ट आहे बरं का. थांबा थांबा, जाईल का? ST का काय? ST वाली तर अजिबातच थांबत नाही बाबा, नुसती फास्ट गाड्या चालवतात. तर आता आम्ही आलेलो आहे हॉटेलला.
चल देऊ पण
इथे आपल्याला मटकी द्यायची. चला ना, चला की परत म्हणते काय आले.
देऊ बॅग.
तर इथं आले आले तुम्हाला दिसतंय छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. छान बसवली त्यांनी हॉटेलला. इथं दूध आहे असं. काय म्हणते त्या दुधाला? बासुंदी दूध आहे. आणि हे पाटील चावडी हॉटेलचे ओनर मालक सर्वा सर्वे आहे का नाही? नमस्कार करा लोकांना. नमस्कार. हॉटेलला पोचले आणि पोचल्या पोचल्या आम्हाला असं चहा दिलेला आहे. घरून पण चहा पिऊन आलो होतो.
थोडं दे.
आणि माझे पप्पा पण आहेत बरं का. आहे का नाही?
हाँ हाँ, है ना.
खरं सांगा की. आणि आता ते वेटरला सांगत होते, म्हणजे तो हिंदी बोलतो, त्यांना म्हणजे मेरी बेटी है और क्या म्हणले दामाद है.
हाँ, दामाद है मेरे.
इनको मालूम नहीं था. तेरे को मालूम नहीं था क्या?
मेरे को मालूम है.
हाँ, ये इसको मालूम है. कौन है आप?
बाबूराव. आचार्य हात करतो, आचार्य हात करतो.
देखो काय म्हणतात ते आचारी ना,
वसतात वसतात.
वसतात म्हणतात. हात करतोय बघा तिकडून, दिसतंय दिसतंय का?
दूध वाला है वो.
दिसतंय का?
बासुंदी दूध बनाता वो.
तर खूप छान आपल्या स्वभावाने माणसं म्हणजे आहे का नाही जोडल्या गेलेली.
हम्म.
तर असं काय नाही.
ये हमारा बेटी हुआ, ये दामाद हुआ.
मराठीत बोला, मराठीत बोला.
हाँ हाँ, ये मुलगी, ये जावाई.
हा, आणि मी त्यांचे
हाँ, पप्पा, सासरे.
आणि यांचे.
सासरे.
तर या तुम्ही पण चहा घ्यायला. छानसा असा चहा दिलेला आहे आल्या आल्याच.
आयफोन नंबर लेकीचा.
राहू दे, आमच्या लेकीला कधी.
तर चला, आता निघालेलं आहे घरी. दिलेली आहे मटकी. तर बघा, हे आहे सोलापूर पुणे हायवे, याच्याच लगत आहे हॉटेल. खूप छान आहे. व्हेज दालचा वगैरे खूप भारी भेटतो. आणि आणि आपण आपल्या स्वभावाने खूप माणसं कमवलेली आहेत. पैसे एक वेळेस कमी कमवूया, पण माणसं खूप कमवलेले आहेत. चला, आता घरी जायचंय.